नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पुढारी वृत्तपत्रात शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. श्रीपंत अमात्य बालविकास विश्वस्त निधी, श्रीमंत माईसाहेब बावडेकर अकॅदमी ऑब्लिक विद्यालय. ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक दिलेला आहे. वॉन्टेड टीचर्स, शिक्षक पाहिजेत. सेमी इंग्रजी. अनुक्रमांक एक. तपशीलमध्ये पहा, सहाय्यक शिक्षक मराठी भूगोल, मराठी भूगोल, जागा एक दिली आहे. शैक्षणिक पात्रता आहे बी ए, बी एड किंवा डी एड. विभाग आहे माध्यमिक. अनुक्रमांक दोन पहा. तपशीलमध्ये सहाय्यक शिक्षक, जागा आहेत दोन. शैक्षणिक पात्रता आहे बी ए, बी एड. विभाग आहे प्राथमिक. त्यानंतर अनुक्रमांक तीन. तपशीलमध्ये पहा, सहाय्यक शिक्षक, जागा एक, शैक्षणिक पात्रता मॉन्टेसरी कोर्स आणि विभाग आहे पूर्व प्राथमिक. त्याच्यानंतर खाली पहा, इंग्लिश मीडियम. अनुक्रमांक एक पहा, त्याच्यामध्ये Assistant Teacher English and History, जागा दोन आहे. शैक्षणिक पात्रता बी ए, बी एड. विभाग आहे हायस्कूल. त्यानंतर अनुक्रमांक दोन, Assistant Teacher Science and Maths, जागा आहेत दोन. शैक्षणिक पात्रता बी ए, बी एड. विभाग हायस्कूल. त्यानंतर अनुक्रमांक तीन, असिस्टंट टीचर, जागा एक, शैक्षणिक पात्रता बी ए, डी एड, विभाग प्रायमरी. अनुक्रमांक चार, असिस्टंट टीचर, जागा एक, शैक्षणिक पात्रता M T T C course, विभाग प्री प्रायमरी. सूचना दिलेल्या आहेत. वेळ सकाळी नऊ ते अकरा, म्हणजे मुलाखतीची वेळ आहे सकाळी नऊ ते अकरा. आणि नंबर दोनमध्ये पहा, दिनांक अकरा मार्च ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसला मुलाखत आहे. किती वाजता आहे? वेळ सकाळी नऊ वाजेपासून ते अकरा वाजेपर्यंत. तीन, अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. चार, Fluency in English is must for English medium. English मिडियमसाठी fluency आवश्यक आहे. शेवटचा पॉईंट आहे Experience three or four years, म्हणजे तीन किंवा चार वर्षाचा अनुभव पाहिजे. समोर पहा, Freshers may apply. Fresher असेल, अनुभव नसेल, ते सुद्धा या पोस्टसाठी या शाळेमध्ये अप्लाय करू शकतात. अध्यक्षा. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.